जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
पश्चिम महाराष्ट्रातील क्रांतिकांचा जिल्हा म्हणून समजल्या जाणाऱ्या सांगली जिल्ह्यातील वाटेगावचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचे काम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केले. त्यांनी मराठी भाषेत पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या आहेत. नाटक, वगनाट्य, कवन, लावणी असे बहुविध साहित्य त्यांनी लिहिले आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत काम करताना लिहिलेली त्यांची माझी मैना ही छक्कड लावणी आजही तमाम महाराष्ट्राच्या ओठावर आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक राजकीय लढ्याची पताका सर्व वंचित, पीडित, सर्व हारा वर्गाने आपल्या खांद्यावर घ्यावी असा संदेश देताना जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव असे म्हणणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीमभाईजी अत्तार, बालकल्याण माजी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरे सर, कार्यकारी संपादक युनुसजी बागवान, प्रतिनिधी महेशजी मोहिते यांच्या वतीनं विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.